मराठा विद्याप्रसारक समाज, KTHM महाविद्यालय, मराठी विभाग, वर्ग FYBCom, सत्र पहिले, अभ्यासपत्रिका शीर्षक भाषा साहित्य आणि कौशल्य विकास. या पुस्तकाचे नाव उत्कर्षवाटा. व विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओ क्रमांक 10 आणि 11मध्ये मार्ग शोधताना या पाठाचे अभिवाचन ऐकले. यानंतर व्हिडिओ क्रमांक 12मध्ये आपण या पाठाचे विश्लेषण अनुभवणार आहोत. मी प्राध्यापिका माधुरी गवळी. मार्ग शोधताना हा नीलिमा मिश्रा यांचा लेख आहे. या लेखातून त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाची कहाणी सांगितलेली आहे. बालपणीच्या गोष्टी आठवताना पहिल्यांदा त्यांना आठवले ती म्हणजे स्वतःची झालेली ओळख. या स्वजाणीवेबरोबरच गावातील लोकांच्या परिस्थितीविषयी त्यांना जाणीव झाली. इतरांचं दुःख ऐकताना त्यांच्या डोळ्यातनं आपोआपच अश्रू येत आहेत हे त्यांना जाणवलं. त्यातूनच त्यांनी दृढ निश्चय केला. दैनंदिन व्यवहारातल्या गोष्टी करताना त्यांनी स्वप्न जगायला सुरुवात केली. यात आई दिवसभरामध्ये जे जे काही करायची त्यात भर पडत गेली. उदाहरणार्थ, प्रत्येकाचा आत्मा शांत करणे यासारख्या गोष्टींचा प्रभाव सकारात्मकरित्या होत गेला. फक्त आपलंच पोट भरणं नव्हे तर आपल्या भोवतालचे प्राणी व मनुष्यजीव यांचा विचार होणं आवश्यक आहे. हे संस्कार लहानपणीच होत गेले. त्याच काळातले शाळेचे योगदानही महत्त्वाचेच होते. त्याचबरोबर गल्ली व गावातील लोक यांच्याकडून मुलांनी कसे राहावे, काय केले पाहिजे या बाबतीत मिळणार मार्गदर्शनही प्रेरणादायीच असे. त्या कशा राहत आहेत, कशा दिसत आहेत, चप्पल घातली आहेत की नाहीत, कपडे टॉपटीप आहेत की नाहीत या गोष्टींकडे त्यांचं कधी लक्षच गेलं नाही. त्यांनी जी स्वप्न बघितली त्या स्वप्नांच्या पूर्तीसाठी काय करायला पाहिजे आणि यातूनच त्यांनी एक निर्णय घेतला तो म्हणजे लग्न न करण्याचा. तेव्हा त्या फक्त 13 वर्षाच्याच होत्या. आता आपले सगळे आयुष्य हे गावासाठीच घालवायचं त्यांनी ठरवलं. स्वप्न बघण्याचे व स्वप्नपूर्तीसाठी नियोजन करण्याचे धाडस हे केवळ त्यांच्या वडिलांमुळेच शक्य झाले होते. स्वतंत्र व्यक्तिमत्वास त्यांनी महत्त्व दिले. म्हणूनच स्वप्न बघताना जेवढे मोठे आणि दूरपर्यंतचे बघू शकत होते त्यात कुठे त्यांना अडथळा येईल असे वाटले नाहीत. नीलिमा ह्या पुणे विद्यापीठात शिकायला गेल्यावर तिथल्या मैत्रिणींना त्यांनी सांगितले होते की मी पुण्यात का आले.
भविष्यात काय करायचे आहेत हे त्यांनी मैत्रिणींना सांगितले. त्यावेळी काही मैत्रिणींनी त्यांना दिशाही दाखवली होती. त्याच काळात लातूर येथे खूप मोठा भूकंप झाला होता. गावची गावं तिथे उद्ध्वस्त झाली होती. तिथे काम करण्यासाठी इच्छुक कार्यकर्त्यांची गरज आहे असे पोस्टर ठिकठिकाणी लावलेली होती. नीलिमा यांना मैत्रिणी म्हणायच्या, का गं, तुला समाजकार्य करायचे आहेत, मग तू या कार्यात सामील का होत नाहीस? तेव्हा त्यांना ग्रामरचनेचे, गाव उभारणीचे रचनात्मक व दीर्घकालीन अशा प्रक्रियेत गुंतायचे होते, म्हणून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिले नाहीत. MAचे दुसरे वर्ष पण संपले. त्या घरी गावाकडे आल्या. पुण्यात राहूनही त्यांना दिशा मिळाली नाहीत याचे खूप मोठे दुःख. एकट्या असताना त्या रडत बसायच्या. आपण नेमके काय करणार हे कुणास सांगता येईना. अशातच एक दिवस त्यांची मैत्रीण निरिती जैन हिचे पत्र आले. त्या पत्रात लिहिले होते, तू ज्या कामासाठी पुण्यात आली होतीस ते लातूर भूकंपाच्या ठिकाणी मिळाले असते. ते तू नाकारलेस, मला अतिशय वाईट वाटले. तू गावी राहून काय करणार आहेस हे मला कळत नाहीत. त्यांच्या वडिलांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांना खूप राग आला. त्यांनी विचारले, का गं तू घरी राहून धुनी भांडी करणार आहेस का? यासाठीच तुला शिकवले का? नोकरी पण करायची नाही का? मग काय करणार आहेस? त्यांनी काय बोलावे त्यांना काहीच सुचेना. वडिलांनी रागानेच सांगितले, तुला जे काही करायचे आहे ते करून दाखव आणि ते केल्याशिवाय या घरात पायसुद्धा ठेवू नकोस. नीलिमा मिश्रा या पुन्हा पुण्यात आल्या. त्यांनी अनेकांना सांगितलेले होते की सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांची माहिती मिळाली तर सांगा. अशाच एका स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सटाण्याच्या मित्रांचा ग्रुप होता. त्यांनी डॉक्टर SS Kalbag व त्यांच्या विज्ञान आश्रमाची व त्यांच्या कार्याची माहिती दिली. डॉक्टर कलबाग सरांना त्या भेटल्या. त्यांचे काम बघितले. त्यांच्याशी बोलताना वाटले, मला माझा मार्ग सापडला. कलबाग सरांसोबत पुढची वाटचाल सुरू झाली होती. सरांच्या सांगण्यावरून त्यांनी वेगवेगळ्या राज्यातील संस्थांना भेटी दिल्या. काय कामं करावी हे आपण न ठरवता ज्यांच्यासाठी काम करायचे आहेत त्यांच्याकडून प्रश्न कोणते, मार्ग कसा काढावा, लोकांशी चर्चा करून ठरवावं, त्यानंतर कामाची आखणी करावी.
चार पुस्तकं वाचून पदवी घेऊन आपण तज्ज्ञ बनत नाहीत, तर हजारो वर्षापासून जी समाजरचना आहे त्या समाजालाच त्याचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरंही माहीत असतात. हे लक्षात घेऊन त्यांची वाटचाल सुरू झाली. ग्रामीण जनतेचा विकास कसा होईल, त्यांचे प्रश्न कसे सुटतील, कोणत्या कामापासून सुरुवात करावी हे प्रश्न त्यांच्या डोक्यात होते. त्यातच शिक्षणातून ग्रामविकास ही संकल्पना SS Kalbag सरांनी दिली. त्यांना गावासाठी काम करायचंच होतं, पण स्वतःच्या ज्ञानात अधिक भर घालायची होती. MA पर्यंत जरी शिक्षण घेतलेलं असले तरी जीवन व्यवहाराच्या गोष्टींचा संबंध मात्र आला नव्हता. कलबाग सर हे शास्त्रज्ञ होते आणि नीलिमा मिश्रा या कला शाखेच्या विद्यार्थिनी होत्या. त्यांना विज्ञानाचा जराही गंध नव्हता. जेव्हा कलबाग सर तांत्रिक आणि वैज्ञानिक विचार मांडायचे तेव्हा त्यांना सुरुवातीला फार संकोच वाटे. त्यांनी सरांना सांगितले, मला अनेक गोष्टी माहिती नाहीत, माझी सुरुवात ही शून्यापासूनच आहे. कलबाग सरांनी त्यांना सांगितले, तुला पडलेल्या प्रश्नांमुळे तू घाबरू नकोस, उलट त्याचं उत्तर ऐकून घेऊन तुझे विचार आणि संकल्पना अधिक स्पष्ट करत जा. सरांनी प्रात्यक्षिकातूनही ज्ञान दिलं. उदाहरणार्थ इलेक्ट्रिक वायरिंग करणं, खाद्यपदार्थ बनविणे, पॅथॉलॉजिकल चाचण्या, कुक्कुटपालन, वेल्डिंग करणं, शेती करणं, हिशोब ठेवणं, संगणकाचं ज्ञान, पुस्तक छापणं आणि बाइंडिंग करणं इत्यादी. त्यावेळेस 23 शाळांमध्ये मूलभूत तंत्रज्ञानाची ओळख हा कार्यक्रम राबविला जात होता आणि या कार्यक्रमाचं नेतृत्व नीलिमा मिश्रा यांच्याकडे आले. त्यामुळे त्या शाळांना भेटी देत अभ्यासक्रम कसा राबविला जातोय, शाळांचे शिक्षकांचे काही प्रश्न आहेत का इत्यादींची जबाबदारी त्यांच्याकडे होती. कलबाग सरांबरोबर आता काम करता करता नीलिमा मिश्रा यांना 5 वर्ष झाली होती. त्यामुळे संस्थेचे दायित्व सांभाळण्याची विषयी सरांनी त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितले, मला जर एखादी भिंत बांधायची असेल तर जोपर्यंत मला त्या कामाचा पूर्ण अंदाज बांधता येईपर्यंत प्रत्येक वीट ही माझ्या हाताने रचलेली हवी असते. एखाद्या ठिकाणापर्यंत पोहोचायचे असल्यास विशिष्ट अंदाज येईपर्यंत मला माझ्या पावलांनी रस्ता पार करायचा असतो. अशावेळी मला कोणी सोपा मार्ग देत असेल तर तो मला नको असतो.
पक्का अंदाज आल्यावर मग मदत घेण्यास हरकत नाहीत. दुसरे असे की माझ्या गावचं निरीक्षण मी बालपणापासूनच करत आले आहे. त्यांनी सांगितले, शेतकऱ्यांचे शेतीसाठी कष्ट, गावाचा प्रत्येक कोपरा ना कोपरा, तिथले लोक सगळे माझ्या हृदयात लहानपणापासूनच आहेत. म्हणून माझं गाव हीच माझी प्रयोगशाळा आहे. मला इथेच काम करायचं हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यांना वाटले गावात काम करायचं, पण कोणत्या मार्गाने, रस्ता सापडला नव्हता. तेव्हा डॉक्टर कलबाग सरांनी पुन्हा एक संधी दिली. भारतात वेगवेगळ्या राज्यात ज्या संस्था आहेत त्यांना भेटी देऊन कोणती कामं करावीत याचं नियोजन करण्याची त्यांनी सगळ्या संस्थांना भेटी दिल्या. त्यांना वाटलं आपल्याला जी तळमळ बालपणापासून होती तीच तळमळ अजूनही आहेत का हे तपासण्यासाठी दोनदा काही महिन्यांसाठी कोणतेही वेतन न घेता काम करण्याचे प्रयोग नीलिमा मिश्रा यांनी केले. अर्थात वेतन मिळो ना मिळो, पण काम करण्याचा दृढ निश्चयावर कोणताही परिणाम होत नाही. आपल्या गावात आपण काम करू शकतो असा आत्मविश्वास आल्यावर 31 मे 2003 रोजी त्या गावाकडे आल्या. गावात 2000मध्ये भगिनी निवेदिता ग्रामीण विज्ञान निकेतन या नावाने नीलिमा मिश्रा यांनी संस्था नोंदणी करून कामाला सुरुवात देखील केलेली होती. सरकारकडून सामाजिक कार्यासाठी आर्थिक मदत घेतली नाही तर पैसा कुठून उभा राहणार? मात्र सरकारकडून पैसे घ्यायचे नाहीत हे त्यांनी पक्कं ठरवलेलं होतं. बालपणापासून त्यांनी गाव जवळून बघितलेलं होतं. गावातील लोकांची स्वभावाची त्यांना जाण होती. गुरुजनांना घेऊनच संस्थेची स्थापना केली. गावात त्यावेळी सगळं काही उपलब्ध नव्हते, म्हणून संगणक प्रशिक्षणाने कार्याची सुरुवात झाली. एक दिवस शेतात काम करणारी स्त्री येऊन भेटली व नीलिमा मिश्रा यांना म्हणाली, तुम्ही स्त्रियांसाठी कार्य का करत नाहीत? आम्हाला आपला परिसर हा दुष्काळग्रस्त आहे. इथे 4 महिने जेमतेम कामं असतात, 8 महिने बेकारी. रोजगार मिळवण्यासाठी गावातील स्त्रियांना खूप मोठी मदत होईल.
बचत गटामार्फत स्त्रियांसाठी कार्य करावे असे ठरवले. त्यानंतर बचत गट बनवण्यासाठी स्त्रियांच्या सभा घेऊ लागलो. पहिल्याच सभेच्या वेळी स्त्रियांचा आक्रोश बाहेर पडला. बचत गट स्थापनेच्या वेळी बचत गटाचे काय फायदे आहेत असा प्रश्न स्त्रियांकडून विचारला जाई. सामूहिकरित्या उद्योगही करता येतात, कोणते उद्योग करणार? तेव्हा त्यांना सांगितले, तुम्ही घरात जे वेगवेगळे पदार्थ बनवता तेच पदार्थ तयार करून त्यांची विक्री करू शकतात. त्यानुसार श्री स्वामी समर्थ बचत गटातील 14 स्त्री सदस्यांनी काम करण्याचे ठरविले. 33 खाद्यपदार्थ त्यांनी बनविले. खरं तर दुष्काळ स्थिती असताना घरातून 200 रुपये बाहेर काढणे हे सुद्धा आव्हानच होते. खाद्यपदार्थ तयार झाले, पण विकणार कसे असा प्रश्न. त्यासाठी प्रदर्शन मांडायचे, पण त्यात कोण उभे राहणार, लोक काय म्हणतील? त्यांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी थोडे कठोर व्हावे लागले. त्यांना सांगितलं, प्रदर्शन रद्द, प्रदर्शन रद्द. तेव्हा त्या तयार झाल्या. जेव्हा त्या प्रदर्शनात विक्रीसाठी उभ्या राहिल्या तेव्हा आपल्याकडे कोण बघत आहेत असं त्यांचं लक्षच नव्हतं. आपण जर प्रत्यक्ष कार्यात गुंतलेलो असलो तर अनावश्यक प्रश्न डोक्यात येतच नाहीत. यानंतर अनेक स्त्रियांनी सहभाग नोंदविला. यानंतर 100 स्त्रियांना संगणक शिकविण्याचा एक उपक्रम आम्हाला मिळाला. आत्मविश्वास पाहता त्यांच्यासाठी काम करणं हे आव्हानच वाटू लागले. त्यानंतर भरतकाम प्रशिक्षणाची सुविधा झाली. ॲनी गॉडफ्रे या पारोळा तालुक्यातील रत्नापिंपरी गावाजवळ तपोवन केंद्र चालवतात. त्या आपल्या परदेशी पाहुण्यांना घेऊन बहादूरपूरला आल्या होत्या. त्यांनी भरतकाम करताना स्त्रियांना बघितले व त्यांनी भरतकामाचे मोठे व दीर्घकाळ काम उपलब्ध करून दिले. त्यानंतर गोधडी बनविण्यास सुरुवात केली. गोधड्या विक्रीही सुरू झाली. जर्मनीमधून 100 गोधड्यांची ऑर्डर मिळाली. त्यानंतर गोधड्या देशातच काय तर परदेशातही लोकांना आवडू लागल्या. या गोधडी उद्योगातून हजारो जणींना रोजगार मिळाला. त्यांच्या आदर्श गावाच्या संकल्पने सत्या ग्रामरचना प्रकल्प असे संबोधतात. शौचालय बनवणे, वृक्षलागवड, परिसर स्वच्छता, बचत गट नियमित चालविणे, उद्योग वाढविणे, प्रत्येक स्त्री व तिच्या कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष ठेवणे.
लोकसहभागातून लोकविकासाचा आमचा प्रयत्न आहे, असे त्या म्हणतात. गोधडी व भरतकाम उद्योगातून तेथील स्त्रियांना रोजगार मिळाला. उद्योगाची इतर अनेक द्वारे खुली झाले. याशिवाय आपल्या परिसराची अर्थव्यवस्था मजबूत करायचे कार्य सुरू होतेच. याशिवाय शेतकऱ्यांसाठी अर्थव्यवस्था उभ्या राहू लागल्या. यामध्ये अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था शेतकऱ्यांची परिस्थिती समजूत घेत परतफेडीसाठी होणारा विलंब लक्षात घेऊ लागला. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो म्हणजे संजय शेलगीकर यांचा. शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतीबद्दल अनेक तज्ज्ञ वेगवेगळे विचार मांडतात. मात्र शेतकऱ्यांना जाणून घेणारी, त्यांचे प्रश्न प्रत्यक्ष पाहणारी, अनुभवणारी व्यक्तीच त्यांना समजू शकते. पाऊस आपल्या हातात नाही. कधी सुका दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ. बाजारभाव हातात नाहीत. दरवर्षी बियाणे, खत, मजुरी यांचा खर्च वाढत जातो. मात्र येणाऱ्या उत्पादनाचे भाव त्या प्रमाणात वाढत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न वाढतच आहेत. त्यावर नीलिमा मिश्रा म्हणतात, आमच्या परीने मदत म्हणून आम्ही शेकडो शेतकऱ्यांना कूपनलिका, ठिबक सिंचन, जलवाहिन्या, शेती साहित्य, अवजारे यासाठी अर्थसहाय्य केलेले आहे. शेतकऱ्यांना जाणून घ्यायचे असेल तर सर्वप्रथम आवश्यक आहे ते अन्नदाता म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवणे व तो विश्वास ठेवून सध्याची व पुढील पावले त्यांच्याकडनं उचलली जात आहेत. हे पावले उचलताना निसर्गाने शेतकऱ्याबरोबर केलेला खेळही लक्षात घेतला आहे. उद्योग व आर्थिक सहाय्य यामुळे घराघरात आता पैसा येऊ लागलेला आहे. त्यामुळे त्या पातळीवर प्रयत्न चालूच राहिले आहेत. आदिवासी शेतकरी बंधूंची सावकाराकडनं जमीन सोडवणे, आदिवासी भागातील डोंगराळ क्षेत्रात जेथे वीज पोहोचली नाही अशा 3500 घरांमध्ये सेल्कोच्या माध्यमातून घराघरात सौर ऊर्जेचे दिवे पोचवणे, घराघरांमध्ये शौचालय बनवणे, सामूहिक शौचालयांचे अभिनव उपक्रम राबवणे अशी कामे चालू झाली. अशातच आदर्श गाव निर्मितीचे स्वप्न पूर्ण करण्याचे राहिले.
आदर्श गावाबाबतीत आमच्या कल्पना मात्र थोड्या वेगळ्या आहेत. यामध्ये काही कालावधीपुरता प्रयत्न करणे नसून आदर्श व जबाबदार जीवनशैली ही कायम स्वरूपाची होऊन त्यातून निर्माण होणारी आदर्श संस्कृती पिढ्यानपिढ्या चालेल अशी योजना आहे. ही कामे करताना ज्या लोकांनी मार्गदर्शन व आर्थिक सहाय्य केले त्या लोकांचा उल्लेख केल्याशिवाय या कामाचे लिखाण पूर्ण होणे अशक्यच आहे, असे त्या म्हणतात. आज सरकारी मदतीशिवाय 2000पासून ते आजपर्यंत जी जी कामे होत आहेत त्यांचे सगळे श्रेय रमेशजी कचोलिया यांना जाते. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. डॉक्टर SS Kalbag सरांनी समाजाबद्दलची जी दृष्टी दिली तेही योगदान मोठेच आहेत. शिवाय इतर लोकांनी पण. ध्येय डोळ्यासमोर आहे. ध्येयपूर्तीसाठी प्रक्रिया सुरू आहेत. चांगले लोक भेटत आहेत. पुढील योजना पूर्ण फळाला जातील असे स्पष्ट चित्र दिसत आहे. सुरुवातीच्या काळात विशेष म्हणजे ज्या स्त्रिया घरातून बाहेर पडण्याबाबत साशंक असत त्याच स्त्रिया आता आपल्या गावात तयार केलेल्या कपड्यांच्या व इतर वस्तूंच्या मार्केटिंगसाठी दूरदूरच्या गावी जात आहेत. त्यातूनच त्या चांगले उत्पन्न मिळवत आहेत. नीलिमा मिश्रा यांनी निव्वळ स्वतःचा उत्कर्ष साधलेला नाही, तर स्वतःसोबत आपल्या परिसराचा सुद्धा उत्कर्ष त्यांनी साधलेला आहे. त्यामुळे गोधडीसारख्या वरवर क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूला त्यांनी आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून दिली. गोधडी आणि आंतरराष्ट्रीय व्यापार असे आजवर कधीही न पाहिलेले समीकरण नीलिमा मिश्रांनी प्रत्यक्षात आणले आहे. हे सर्व पाहिले की लक्षात येते की व्यवसाय कोणताही असो, तो यशस्वी होतो, फक्त त्यासाठी श्रम, चिकाटी आणि कौशल्याची आवश्यकता असते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नीलिमा मिश्रा यांचा मार्ग शोधताना या पाठाचे विश्लेषण ऐकले. यानंतर पुढील तासिकेला म्हणजे व्हिडिओ क्रमांक 13मध्ये आपण BVGची यशोगाथा हा रश्मी बन्सल यांचा पाठ तो त्याचे अभिवाचन करणार आहेत. याच पाठाचा अनुवाद सचिन मोहन चोंभे यांनी केलेला आहे. धन्यवाद.